बार्शी शहरातील उपळाई रोड भागातील ग्रामस्थ आक्रमक. नागरिकांची एकत्र येऊन नगरपरिषदेला मागणी. बार्शी शहराच्या विकास कामामध्ये भर पडत असतानाच उपळाई रोड येथील मुख्य रस्ता अतिशय सुंदर पद्धतीनं व उच्च दर्जाचा बनवण्यात आला आहे. त्यामुळं या रस्त्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आहे. परंतु या भागामध्ये शाळा, खाजगी क्लासेस, शासकीय गोडाऊन, दवाखाने, शॉपिंग मॉल, बँका इत्यादी प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये वसाहत असल्यामुळं या ठिकाणी मोठी रहदारी आहे. परंतु या चांगल्या गुळगुळीत मऊ रस्त्याचा गैरफायदा घेऊन काही युवक भरधाव वेगाने वाहने चालवतात. त्यामुळे सदरील भागामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले आहे. यामुळे उपळाई रोड भागातील नागरिकांनी एकत्र येऊन सदरील भागामध्ये आठ ते नऊ गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. चला तर मग जाणून घेऊया या भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
या उपळाई रोड भागात मी माजी नगरसेवक श्रीधर उर्फ लहूमामा चव्हाण, मी इथं गेले पंचेचाळीस वर्षापासून राहतो. पण यावेळेस हा रोड अतिशय चांगलं झाल्यामुळं आणि या भागाची भरभराटी वाढ इकडं झालेली आहे आणि या भागामध्ये शिक्षण संस्था, दवाखाने, मेडिकल आणि ट्युशन हे भरपूर इथं प्रमाणात आहे. आणि हे वरनं नागणे प्लॉट, धर्माधिकारी प्लॉट चारशे बावीस, इकडून वायकुळे प्लॉट, बुंदील प्लॉट, ही सर्व वाहतूक ह्या रोडनी होती. पण ह्या रोडच्या नियम कोणी पाळत नाही. आता एवढे पट्टे वाढलेले आहेत तरी कोण नियम पाळत नाही. भारधाव वेगाने गाड्या जात्यात. आज ह्या आठवड्यात तीन ॲक्सिडेंट झालेत. ते कुलकर्णीनं आपलं काय संतोष भाऊ कुलकर्णी, संतोष भाऊ कुलकर्णी परवाची धडकले, त्याला आडवं एकदम गेलं मोटरसायकल, त्यांचा पाय आणि हात मोडला. ही अशा दुर्घटना घडतात. तर आमची या सर्व भागाच्या नागरिकांची एकच मागणी आहे, इथं आम्हाला इथं आठ गतिरोधक आणि आम्हाला एक ट्रॉफिक पोलीस मिळावा ही आमची विनंती आहे सर्व नागरिकांच्या वतीने.
जे आठ गतिरोधकाची आपण मागणी केलेली आहे, तर ती कुठल्या कुठल्या रोडवरती आणि कुठल्या चौकामध्ये ते गतिरोधक बसवायची आपली मागणी आहे?
हो, हे आपल्या ह्या उपळा रोडला त्रिमूर्ती दत्त मॉलच्या आड्याल शंभर फुटी, हा तीस फुटी, हा दवाखान्यापाशी गोडवान, सरकारी गोडवान आणि ओम हॉटेल आणि फुले फुलेच्या कॉर्नरला अशी आम्ही आठ मागणी केलेली आहे.
बरं. आणि ट्रॅफिक पोलीसची जी आपण मागणी केलेली आहे प्रामुख्याने, ती कशासाठी नेमकी केलेली आहे?
हो, ती असे तरुण पोरं भन्नाट गाड्या जात्यात, वयस्कर माणसं चालत जातात, ती बघत सुद्धा नाहीत, धडकतात. तर तेव्हा त्या विद्यार्थ्यांनी, तरुण पोरं ही त्याला आळा बसण्यासाठी आम्हाला ट्रॅफिक पोलिसाची गरज आहे.
अ, अनेक अ, युवक आपल्या बुलेटचे आणि गाड्यांचे सायलेन्सर काढून देखील या ठिकाणी गाड्या चालवतात आणि त्याचा अनेक नागरिकांना त्रास होतोय.
हो, मोठे मोठे यमा गाड्या तर कांटाळ्या बसतात, असा आवाज काढून जाते आणि वयोवृद्ध नागरिक भयभीत होतात, इकडे इकडे होतात, तोवर पण धडकतोय.
हम्म.
चाप बसण्यासाठी आम्हाला ट्रॅफिक पोलीस पाहिजे या रोडला.